मस्त चमचमीत असा स्क्विड मसाला मी इथे आज बनवलेला आहे. त्याची recipe मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर किती मस्त आणि चमचमीत असं झालेलं आहे. तुम्ही ही recipe ना नक्की ट्राय करा. तर चला recipe ला सुरुवात करूया. नमस्कार, मी अन्वी तुमचं माझ्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवत आहे स्क्विड मसाला, म्हणजेच आता माखले म्हणतात याला, तर ते आज मी बनवणार आहे. तर इथे मी एका कढईमध्ये दोन मोठे चमचे होईल एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्या तेलामध्ये मी इथे बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आपल्याला. मी इथे तीन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतले होते. त्यानंतर कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, अगदी गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांद्याचा रंग बदलला की यामध्ये आपल्याला टोमॅटो देखील घालायचा आहे. मी इथे एक मोठा साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर टोमॅटोसुद्धा आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायचा आहे आणि मस्त असा मऊसूत शिजू द्यायचा आहे त्याला. त्यानंतर मी इथे चवीनुसार थोडंसं मीठ घातलं आणि मीठ कांदा आणि टोमॅटो शिजताना घातलं की टोमॅटो कांदा छान शिजतो, छान सॉफ्ट होतो. त्यानंतर मीठ घालून छान परतलं. त्यानंतर मी इथे ना आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे. मी मोस्ट ऑफ आलं लसूण असं पेस्टऐवजी मी असं ठेचून घालणंच प्रेफर करते, म्हणजे खूप छान लागते, फ्लेवर असा छान येतो. त्यानंतर ते देखील छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा आणि शिजला की त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर मी इथे लाल तिखट दोन चमचे घातलेला आहे. त्यानंतर थोडीशी हळद, त्यानंतर गरम मसाला दोन चमचे आणि थोडीशी ना धणे पावडर इथे मी घातलेली आहे. त्यानंतर हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. छान मसाला परतून घ्यायचा, तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान व्यवस्थित परतून भाजून घ्यायचं आहे. मसाला करपू नये ना म्हणून मी यामध्ये अगदी थोडंसं होईल एवढं पाणी घातलेलं आहे.
त्यानंतर मी इथे थोडीशी कोथिंबीर घालणार आहे, ज्याने कोथिंबीरीचा पण छान फ्लेवर यामध्ये उतरावा. आणि एक दोन मिनटं झाकण ठेवून मी हे वाफवून घेणार आहे. दोन मिनटानंतर पाहू शकता छान तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. पुन्हा एकदा व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर हे करण्याआधी ना मी जे स्क्विड्स आहेत ना ते छान स्वच्छ करून त्याला मीठ आणि थोडीशी हळद लावून ठेवलेलं होतं. पुन्हा एकदा छान धुवून घेतलं आणि आता हे स्क्विड्स मी यामध्ये ॲड करत आहे. तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये कट करू शकता. मी इथे राऊंडमध्येच कट केलं, तुम्ही स्क्वेअरमध्ये पण कट करू शकता. तर आता हे स्क्विड्स पण आपल्याला या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित मिक्स करून झाला की आपल्याला यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून वाफू द्यायचं आहे, हे चांगलं शिजू द्यायचं आहे. त्याआधी मी इथे थोडासा चिकन मसाला ॲड केला. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी देखील चालेल, पण चिकन मसाला घातल्याने ना एक अजून छान असा फ्लेवर, खूप छान अशी टेस्ट येते. तर आता मी इथे थोडंसं पाणी ॲड करणार आहे वाफवण्यासाठी. तुम्हाला ग्रेव्ही अशी पाहिजे असेल तर तुम्ही अजून थोडंसं पाणी ॲड करून शिजवायला ठेवू शकता. ड्राय पाहिजे असेल तर कमी पाणी ॲड करायचं आहे. वाफेवर जेवढं शिजू शकतं तेवढं शिजवायचं. आता इथे मी कवर करून एक दहा ते पंधरा मिनटासाठी हे शिजू देणार आहे. एक दहा पंधरा मिनटानंतर मी पुन्हा एकदा चेक करणार आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला. जर हे जे माखले आहेत, जे स्क्विड्स आहेत ते छान शिजलेत की नाही हे चेक करायचं आहे. शिजले नसल्यास अजून एक पाच मिनटं आपण एक्स्ट्रा असं हे वाफू द्यायचं आहे. एक पाच मिनटानंतर मी पुन्हा चेक केलं, आपले स्क्विड्स छान शिजले होते. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं.
अगदी ड्राय केलेलं नाही आहे. आपण हे ना राईसबरोबर किंवा भाकरी किंवा चपातीबरोबर देखील खाऊ शकतो. तर इथे मी असं थोडंसं मीडियममध्येच ठेवलेलं आहे, अगदी घट्ट किंवा अगदी पातळ असं केलेली नाही आहे ग्रेव्ही. तर इथे मस्त असं माझं स्क्विड मसाला बनवून तयार आहे. तुम्हाला माझी ही आजची recipe कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. सोबत बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप सारे आभार. Thank you.